नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीचा मॅनेजमेंट गुरु अर्थातच Gruhkala. Gruhkala ह्या चॅनलमध्ये मी सौ आरती तुंगीकर तुमच्या मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, मॅट रांगोळीचे क्लासेस चालू आहे आणि सगळ्यांना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी आहेत त्याच्यावर मी छोटे छोटे व्हिडिओ करत होते आणि त्यांच्याशी त्यांचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह करते आणि तुमच्याशी पण ते शेअर करते, जेणेकरून तुम्ही जर हे घरी अशा ह्या मॅट रांगोळ्या तयार करत असतील तर तुम्हालाही ह्या करायला अगदी सोप्या जाव्या आणि लवकरात लवकर तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या लवकर सॉल्व्ह होण्याचा प्रयत्न माझा आहे. तर हे व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच तुम्हाला ह्या कशा करायच्या, आपल्याला काय प्रॉब्लेम्स येतील हे समजणार आहे. तर मैत्रिणींनो, अशा छान छान रांगोळ्या माझ्या सख्यांनी केलेल्या आहेत आणि ह्या करताना ज्या काय अडचणी आल्या त्या मी तुम्हाला शेअर करत आहे. आता ह्या रांगोळी करताना बघा, हे थोडंसं कडक कडक होते, तर हे असं का होतं? ॲक्च्युली तसं पाहिलं तर अशा ह्या सॉफ्ट रांगोळ्या व्हायला पाहिजे. किती सुंदर झाले बघा की तुम्ही टाकल्या क्षणी ह्या अशा रांगोळ्या अशा छान प्लेन बसायला पाहिजे. पण कधी कधी काय होतं की हे जे अशा थोड्या कडक कडक लागतात, तर ह्याचं कारण काय हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर मैत्रिणींनो बघा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ग्लूगन मार्केटमध्ये आहे, ज्या ह्या ग्लू ग्लूगनचा वापर करून आपण ह्या रांगोळ्या तयार करत असतो. त्या ह्या ग्लूगनसाठी आपण ह्या अशा स्टिक वापरत असतो, ग्लू स्टिक. आता ह्याच्यामध्ये पण प्रकार एवढे आहेत की आता ही चाळीस वॅटची गन आहे, आता ही आहे ही साठ वॅटची आहे, ही शंभर वॅटची आहे, आता ही जी गन आहे ही आता एकशे वीस वॅटची आहे. तर ह्या गनमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत आणि आपण काय करतो की स्टार्टिंगलाच अशी हाय वॅटेजची गन घेतो आणि तयार करायला लागतो, तर आपल्याला ते जमत नाही. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक हा प्रॉब्लेम मी सांगते की काय येत असतो. तर अशा ह्या ग्लू स्टिक मिळतात. ह्या ग्लू स्टिकमध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत. आता ही ग्लू स्टिक आहे, ह्याची बघा की ह्याची फ्लेक्झिबिलिटी बघा. आता ही बघा, ही किती कडक आहे. आता तुम्ही ही ग्लू स्टिक बघितली तर दिसायला सारखे दिसतात, पण ही बघा. तर असे हे जे प्रकार आहेत त्याच्यामुळे आपल्याला ह्या रांगोळ्या करायला अडचणी येत असतात. तर ह्या थिकनेस आहे ज्या ह्याची किंवा ह्याची जी क्वालिटी आहे ती खूप वेगवेगळी आहे. मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या क्वालिटी येत आहेत आणि ह्या ग्लूगनचं सांगितलं तसं वॅट वेगवेगळे आहे. आता ही जर स्टिक तुम्ही वापरली तर ह्याच्यातनं निघणारा जो गम आहे, जो ग्लू आहे, तो खूप लवकर लवकर येतो आणि जर स्टार्टिंगला आपला जर स्पीड नसेल तर आपण ह्या रांगोळ्या करू शकत नाही. करतो पण जी फिनिशिंग आहे ती फिनिशिंग येत नाही. आता ही स्टिक आहे ही एकदम कडक आहे, ह्याची क्वालिटी खूप चांगली आहे, त्यामुळे ह्या दोघांचं कॉम्बिनेशन आणि आपला स्पीड हे मॅच व्हायला पाहिजे आणि तेव्हा जे आउटपुट येतं ते सुंदर येत असतं. तर स्टार्टिंगला असे हे प्रॉब्लेम येत असतात. जसं जसं आपण ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस करू तेव्हा हे प्रॉब्लेम आपल्याला कळत जातात आणि आपण त्या हिशोबाने आपला स्पीड आहे किंवा हे करत असतो. सपोज जर तुम्ही अशा साध्या ग्लू स्टिक वापरत असेल, साध्या म्हणता येणार नाही, क्वालिटी वेगवेगळ्या आहेत. ह्या ग्लू स्टिक वापरल्या तर हा गम लवकर सोडतो, मग तुमचा जो हा वुलनला वुलन चिटकवण्याचा स्पीड आहे ते तुम्ही पटपट लावायला पाहिजे. जर तुम्ही तो हळूहळू लावला तर हे हा जो गम आहे हा चिटकून बसतो आणि इथं असे कडक कडक असं होतं आणि आपली फिनिशिंग येत नाही. तर हे जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही लक्षात घ्या. मग तुम्हाला जर मी ह्याच्यावर एक सोल्युशन सांगते की जेव्हा तुम्ही ही ग्लू स्टिकनी अशा टाईपच्या ग्लू स्टिक वापरत असतील किंवा ह्याचा स्पीड ग्लू गम सोडण्याचा जास्त असेल तर तुम्ही ही वूल छोट्या छोट्या अंतरावर चिटका, जेणेकरून तुम्हाला एकदम फाईन फिनिश म्हणजे जे चिटकवणार आहे तो गम व्यवस्थित होईल. तुम्ही जर मोठ्या मोठ्या रेघा ओढल्या आणि हे वुलन तिथं चिटकवत बसेल तोपर्यंत हा ग्लू वाळून जातो, म्हणजे फिनिशिंग पाहिजे आपल्याला ते येत नाही. तर हा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही लक्षात घ्या. स्टार्टिंगला जर तुम्ही हा मॅट रांगोळ्या करत असेल तर तुमचा स्पीड हा कमी ठेवायला पाहिजे किंवा तुमचा स्पीड जो आहे त्या हिशोबाने तुम्ही जे अंतर आहे ग्लू लावण्याचं ते कमी ठेवा. जसं जसं तुमचा स्पीड वाढेल तेव्हा हे अंतर वाढवत जावा, जेणेकरून आपला जो गम आहे तो व्यवस्थित प्लेन चिटकता आला पाहिजे. असे खड्डे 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 नाही म्हणताना की जे वर आलेला आहे, जे कडक होतोय गम तो होता कामा नये. तर हे या गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या तर नक्कीच तुमच्या रांगोळ्या देखील सुंदर होतील. आणि अशा सुंदर सुंदर रांगोळ्या तयार करा. स्टार्टिंगला तुम्ही छोटा रांगोळ्या घ्या, एखादी छोटी रांगोळी केली तर बघा खूप सुंदर वाटते. त्याच्यानंतर तुम्ही मोठ्या मोठ्या रांगोळ्या करू शकता आणि ह्याचे डिझाईन्स पण भरपूर अवेलेबल आहे मार्केटमध्ये. जर तुमची सुरुवात असेल तर छोटा रांगोळ्याने सुरुवात करा. मी जसं सांगितलं तसं ग्लू जसा छोटा अंतरावर तुम्ही चिटकवायला घ्या, म्हणजे तुमचं फिनिशिंग चांगलं येईल. तर अशा ह्या वेगवेगळ्या गन आहेत आणि वेगवेगळ्या त्याचे ग्लू स्टिक आहे आणि आपला स्पीड, ह्या तिघांचं कॉम्बिनेशन होत असतं आणि त्याच्यामुळे जी फिनिशिंग येत असते ती छान येते. जशी प्रॅक्टिस तुमची वाढेल नक्कीच तुमचं पण छान येईल. पण ह्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, नाराज होऊ नका, तुमची देखील रांगोळी खूप सुंदर होणार आहे. अशाच काही छोट्या छोट्या टिप्स हव्या असतील तर Gruhkala ह्या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फेसबुकवर असेल तर फॉलो देखील करा. मी तुमच्यासाठी असेच छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद.